अवलंबून आहेत. एक पत्ता पडला की सगळे पत्ते पडणार आहेत.
सगळे
तर हा एक पत्ता पडण्याची वाट बघण्यासाठी जो धक्का द्यायचा आहे ना तो लोकांनी द्यायचा आहे.
आता एक ना महत्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजे भाजप आणि शिंदे यांचे जे एकशे एकवीसचा जो आकडा होता तो आता एकशे तेरावर आलेला आहे. आणि तिकडे जे जागा आहेत ते वाढलेल्या आहेत, म्हणजे त्र्याहत्तर पर्यंत गेलेल्या आहेत. काँग्रेसच्या तेवीस जागा त्यांच्या आघाडीच्या झालेल्या आहेत. म्हणजे बहुमतापेक्षा जरा आता थोडं कट टू कट चाललेलं आहे. चौऱ्याऐंशी पर्यंत भाजपाच्या जागा आलेल्या होत्या. तर एकंदरीत हा, तर ही लढाई म्हणजे अजून संपत नाही, अजूनही काही निकाल यायचे बाकी आहेत.
म्हणजे एकशे आठ पर्यंत आले दोघ जण. हा, मला असं वाटतं की आपण याचं विश्लेषण केलेलं आहे की जे जे एकशे दहाच्या, माझं मत असं आहे की एकशे दहाच्या आसपास हे येऊन सगळं थांबायला हवं भारतीय जनता पक्षाचं जे काही चित्र आहे.
हे तुम्ही जो सांगितलं आकडा एकशे दहाच्या आसपासचा,
पण काल एक्झिट पोलने थेट महापौर बसवून टाकला होता. म्हणजे हा म्हणजे स्टँडिंग कमिटीमध्ये आता मला असं वाटलं की ते बजेट पण पास करून
एकशे साठ,
झालं झालं बजेट पण पास झालं.
घेतील. हा, अशा पद्धतीची स्थिती आहे साधारणतः. पण एक मुद्दा आहे की या सगळ्यामध्ये पण आपण आता याचं थोडंसं अजून आकडे फायनल नाहीत, त्यामुळे फार सखोल काही विश्लेषण नाही, पण मी लार्जली जस्ट लार्जली मी सांगतो की भारतीय जनता पक्ष हा मुंबईतून संपलेला पक्ष आहे.
हा नाही नाही जस्ट माहितीसाठी मी सांगितलं.
बरोबर आहे, अगदी
हा, आणि हे विधान कदाचित असं वाटेल की बर्नॉल मोमेंट आहे आणि हा हा ही बर्नॉल मोमेंट आहे, आता काहीतरी कमबॅक होतंय म्हणून.
अनाकलनीय वाटेल पण ते खरं आहे. हा
पण भारतीय जनता पक्ष हा मुंबईतून संपलेला पक्ष आहे.
पक्ष आहे
भारतीय जनता पक्ष हा मॅनेजमेंट करून मुंबईत आलेला आहे, मॅनेजमेंट करून टिकण्याचा प्रयत्न करतो. त्याने काय पहिलं मॅनेजमेंट काय केलेलं आहे की शिवसेना फोडली. आज शिंदे आणि उबाठा अशा दोघांना मिळून हा जर तुम्ही हे इक्वेशन मांडलंय तर तुम्ही सांगा की भारतीय जनता पक्ष कुठे आहे.
अगदी.
भारतीय जनता पक्ष तिथेच आहे जिथे मागच्या वेळेला तो होता, किंवा त्याच्यापेक्षा थोडा खाली घसेल, आणखी थोडा खाली घसेल किंवा वर जाईल.
तीन चार मतांनी जरा तीन
दोन तीन चार मत चार सीट्सच्या पेक्षा फार प्रगतीवर नाही, सगळेच आहेत.
सगळे इम्पॉर्टंट आहेत त्यांचे उमेदवार, सगळेच इम्पॉर्टंट आहेत.
आणि मग त्यांनी माणसं कुठून आणली? माणसं सगळीकडनं उचलून आणली. म्हणजे घोसाळकरला आणलं, जे विनेबल आहे तो आणलं, म्हणजे जो ज्याच्या अंगावर गुलाल पडणारच होता तो इकडे पडला काय आणि यांच्याकडे जाऊन पडला काय, एवढाच मुद्दा आहे.
हा, जिंकलेले लोक, जिंकणारे लोक नाही.
सो विनेबल कॅन्डिडेट्स आणले, त्याच्यानंतर त्यांना पूर्ण बॅकअप दिलं मॅनेजमेंटचं, आणि त्या पद्धतीने जे जे लोक त्रासदायक होते त्यांचे उमेदवारी अर्ज उडवले. म्हणजे जर कुलाब्यामध्ये जर भारतीय जनता पक्ष जिंकत असेल तर तो निवडणूक अधिकाऱ्यांनी जिंकवलेला जिंकवलेल्या सीट्स आहेत.
बरोबर.
सो त्या काही लढून जिंकलेल्या नाहीयेत. तुम्ही घरात उमेदवाराच्या घरी जाऊन धमकी देऊन जर उमेदवारांना धमकवत असाल, त्यांना प्रचार करू देणार नसाल, तो ह्या पद्धतीचं वातावरण मुंबईमध्ये राज्यात मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ज्या पक्षाचा आहे त्या पक्षाने असं करणं ही शोकांतिका आहे. पण अशा पद्धतीने मला असं वाटतं की फक्त भाजपाचं विश्लेषण करावं. एकनाथ शिंदेंनी काय केलं होतं तर एकनाथ शिंदे तसंच मुंबईच्या या सगळ्या प्रोसेसवर मला नाराज दिसत होते, कारण ते मुंबईच्या प्रचारात फार दिसले नाहीत. पण त्यांनी उद्धव ठाकरे गटातून बरेचसे लोक आणली होती आणि त्यामुळे ते सगळी जी लोक ज्या शिवसेनेने पंचवीस वर्षामध्ये मुंबईमध्ये फक्त भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार केला होता, ते सगळे नगरसेवक, स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन शिंदेच्या सोबत आहेत.
बरोबर आहे.
ज्या शिवसेनेने या पंचवीस वर्षामध्ये मुंबईमध्ये भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार केला होता, ती अख्खी शिवसेना, कारण शिंदे सेना ही खरी शिवसेना आहे, त्यांच्याकडे धनुष्यबाण आहे, ती शिवसेना भारतीय जनता पक्षाबरोबर आहे.
बरोबर. हा.
ज्या शिवसेनेने पंचवीस वर्षामध्ये फक्त मुंबईमध्ये भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार केला होता, त्या शिवसेनेबरोबर भारतीय जनता पक्ष उपमहापौर होता. सो या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्ही मुंबईच्या लोकांना मूर्ख समजताय का, टोपी घालताय का, हे काय आहे?
मिळून वाटून खाल्लेलं आहे.
म्हणजे आणखी मी इतर शब्द नाही वापरत, पण जो तुमच्या मनात आहे तोच शब्द मला वापरायचा आहे. सो मुंबईच्या लोकांना तुम्ही नेमकं काय समजता आहात? तर मुंबईच्या लोकांना हे सगळं दिसतंय ना, तुम्हीच होतात ना स्टँडिंग कमिटीला, तुम्हीच उपमहापौर होतात, तुम्हीच महापौर होतात, तर तुमच्या बरोबरीने असलेली सगळी लोक या मुंबईच्या लुटीचे शिलेदार होते म्हणजे, आणि त्यांच्यावर आरोप करून तुम्ही हे पक्ष फोडले, तुम्ही आरोप करून निवडणूक लढताय, आणि या सगळ्या निवडणुकीचा फक्त म्होरक्या एबी फॉर्म वाटणारे उद्धव ठाकरे होते, बाकी मग सगळे तर खालचे शिलेदार तेच लोक आहेत. सो या सगळ्या प्रोसेसमध्ये मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा एक पोल गिमिक्स आहे. ते निवडणुकांमध्ये वेगवेगळे तंत्रज्ञान, सर्वे, फोडाफोडी, पैसा, एकाधिकार, मीडिया, तपास यंत्रणा, न्याय व्यवस्था, निवडणूक आयोग या सगळ्यांच्या मदतीने या हे चमत्कार करत असतात.
मीडियाला पैसा. बरोबर.
आणि हे सगळे चमत्कार सगळ्या लोकांना माहित आहेत. पब्लिकला काही आपण एवढं दुधखुळं समजण्यात अर्थ नाही. तुम्ही सामान्य लोकांचे इंटरव्ह्यूज घ्या, ते काय बाईट्स देतात, एक एक बाईट मिलियन्स मध्ये जातो. ह्या भावना असल्याशिवाय जातात. सामान्य लोकांच्या ज्या भावना एवढ्या लोक पद्धतीने जर लोक पाहत असतील, बोलत असतील, तर त्याला काहीतरी मार्केट आहे म्हणून आहे ना. शेवटी हा डिसेंटचा आवाज आहे.
ऍब्सोल्युटली.
हा डिसेंट तुम्ही डिनाय करताय या निवडणुकांच्या माध्यमातून आणि एक आकडा फिक्स करतात, एक Exitpoll मध्ये मन बनवतात लोकांचं की तुम्ही दिलेलं मत हे पडलेलं नाही, तुमच्या मताशी इतर लोक सहमत नाहीत, खरे आकडे हे आहेत, असं करून एक बफर खेळतात ते.
हो.
आणि ज्या वेळेला एक्झिट पोलचे आकडे येतात त्यावेळेला लोकांना वाटतं की नाही, हा असंतोष दिसत होता, पण ठीक आहे, आता लोकांनी या कारणांसाठी मत केलं असेल. कारण विजयाला खूप विश्लेषण आहे, विकास आहे, मेट्रो आहे, एम एम आर डी आहे, हे आहे, ते आहे, ह्या त्या सगळं सगळं आहे. एक विजय झाल्यानंतर तर ते सगळे परिमाण लागायला लागतात आणि मग Exitpoll मध्ये तसे विश्लेषण येतात की नाही, याचमुळे विजय झाला, याचमुळे विजय झाला. पण हा विजय नेमका कसला आहे हे इतर कोणी मोजत नाही. पण हा विजय हा लोकांचा भ्रम हा वाढवणार आहे की मी मत टाकलेलं आहे पण तसं चित्र नाही आहे.
बरोबर.
मग दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला खरे निकाल यायला लागतात किंवा आसपासचे निकाल यायला लागतात त्यावेळेला लोकांना धक्का बसणं बंद होतं.
हम्म.
हा जो काही शॉक ऍब्झॉर्बरचं काम करतायत ना हे Exitpoll, तर हे Exitpoll हा सुद्धा ह्या संघटित गुन्हेगारीचा भाग आहे.
भाग आहे.
हा, जसं आपण ओपिनियन पोल बाद केले ना, तसे Exitpoll पण बाद करायला पाहिजेत, कारण हे सगळं ओपिनियन पोल सुद्धा एक प्रकारचं चित्र रंगवत राहतात आणि एक प्रकारचं एक आपण म्हणूयात की छलावा आहे हा. या पद्धतीच्या एक्झिट पोलवर सुद्धा बंदी यायला पाहिजे.
पण असं होईल असं वाटतं का वैभवजी?
नाही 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 इतक्या लवकर होणार नाही. जोपर्यंत लोकांमधून ही मागणी जाणार नाही ना तोपर्यंत एक्झिट पोलवर बंदी येणार नाही. पण ह्या निवडणुकीत जे काही घडलंय ना ते पाहता मला वाटत नाही की भाजपा किंवा त्यांचे इतर सत्ताधारी मित्रपक्ष जे आहेत ते येत्या काळामध्ये same modus operandi, same recipe परत रिपीट करण्याचा मूर्खपणा करतील. मला या सगळ्या निवडणुकीमध्ये म्हणजे सरांच्याच मुद्द्यांना घेऊन मला पुढे जायचंय. मला या सगळ्या निवडणुकीच्या निकालांमध्ये ना मला एकनाथ शिंदे खूप जास्त प्रचंड हुशार आणि बेरकी राजकारणी म्हणून सिद्ध झाले बरं का. ते याच्यासाठी म्हणतोय मी, उद्धव ठाकरे जर पूर्ण हरले असते तर भाजपच्या दृष्टीने शिंदेची उपयुक्तता पूर्ण संपली असती. त्यामुळे उद्धव ठाकरे ना पूर्ण जिंकलेत ना पूर्ण हरलेत आणि दोन्हीकडून शिंदेची उपयुक्तता जी आहे पूर्ण राज्यभरातल्या महापालिका क्षेत्रांमध्ये ती त्यांनी बरोबर ठेवली आणि स्वतःचा रिलेव्हन्स एकदम व्यवस्थित ठेवलेला आहे. हे ते आत्ताच्या ज्या स्क्रीनवर आपल्याला जे आकडे दिसत आहेत ना त्याच्यातून, म्हणजे याच्यानंतर भाजपा शिंदेना दूरही करू शकत नाही, त्यांना त्रासही देऊ शकत नाही, अशा स्थितीमध्ये भाजपा आत्ताच्या घडीला आहे. दुसरा एक महत्वाचा भाग असा आहे की मी भाजपावर नाराज आहे. तर नाराज याच्यासाठी आहे की एवढं सगळं तुमच्या हातात असताना देखील तुम्हाला जर एवढं मरमर करावं लागत असेल, आज आता बघा सव्वा आठ झाले तरी अजूनपर्यंत विजय नाहीये. काल तर त्यांनी महापौर पण बसवला होता, सकाळी दहा वाजता तर ते पिढे बिडे वाटायला सुरुवात केली होती. पण या वेळेला विरोधी पक्षांनी स्पष्ट सांगितलं की जोपर्यंत निकाल फायनल होत नाही तोपर्यंत बूथ सोडायचे नाहीत आणि त्याचा परिणाम हा निकालांवर दिसतोय. याच्या आधी काय व्हायचं की बूथ सोडून निघून जायचे की आता हरलो, कारण मॉरल डाऊन होतं ना. सेम केस मी तुम्हाला सांगतो, अतिशय जबाबदारीने सांगतो, हे घडलेलं आहे रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकरांच्या सीटवर घडलेलं आहे. अमोल कीर्तीकरांना मतं जास्त होती, अचानकपणे दबाव आला गेला आणि कोणत्याही कारणाव्यतिरिक्त तिथली पोस्टल मतं रद्द करून टाकलेली आहेत आणि अवघ्या थोड्याशा चाळीस पन्नास मतांच्या फरकाने अठ्ठेचाळीस मतांनी रवींद्र वायकरांची सीट जिंकलेली.
अठ्ठेचाळीस मतांनी
मग ही पोस्टल मतं जी आहेत ही रद्द कोणी करायला लावली, का केली, त्याला ग्राउंड काय, त्याला कारण काय, हे काहीच दिलेलं नाही. हा क्राईम वाटत नाही का इलेक्शन प्रोसेस मधला? हे सगळे क्राईम करत बसतात. सरांनी सांगितलं सिमेंट क्रांती करायची आहे. मी तुम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की जसं मगाशी जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर देता देता राहिलो मी की ही सिमेंट क्रांती नावाची जी कॉन्सेप्ट नवीन या लॅबमध्ये तयार झालेली आहे ना Maharashtra च्या, तर त्याचे परिणाम कशा पद्धतीने आलेत आणि त्याची एकाधिकारशाही कशी आली मी तुम्हाला सांगतो. गेल्या सहा ते सात महिन्यांमध्ये पूर्ण एम एम आर रिजन, मी नुसतं मुंबई म्हणत नाही, जे जे ऐकतात त्यांनी शांतपणे लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की तुमच्या घराच्या बाजूला अचानकपणे जोरजोरात क्रशर का चालायला लागले, जोरजोरात धुम्मस का वाजायला लागले, अचानक मोठमोठ्या जेसीबी का आलेल्या आहेत, अचानक एकाच वेळेला सगळ्या बिल्डिंगी का पडायला लागलेल्या आहेत. तर त्याची कारणं अशी आहेत, एकाच वेळेला पूर्ण एम एम आर रिजन मध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर रिडेव्हलपमेंटचं काम सुरू झालेलं आहे की विचारताच होईना. मग एकदा जेव्हा रिडेव्हलपमेंटचं काम सुरू होतं तेव्हा त्या इमारतीत राहणारे लोक जी आहेत ना ती मायग्रेट होऊन जातात, ती वेगवेगळ्या ठिकाणी निघून जातात. ती वेगवेगळ्या ठिकाणी निघून गेली की त्यांनी आत्ताच्या ह्या वेळेच्या निवडणुकीमध्ये मतदार याद्यांमध्ये इमारतीच्या इमारती गायब करून टाकलेल्या आहेत, घरं रिडेव्हलपमेंटला गेलेली आहेत, लोकांनी मतदारसंघ तर सोडलेले नव्हते ना, पण तिथून सगळ्यांना बाजूलाच काढून टाकलं. आणि हे इतकं चांगलं नेक्सस आहे ना सगळ्यांचं, कारण रिडेव्हलपमेंट करणारा पण तोच राजकारणी, इलेक्शनला उभा राहणारा पण तोच राजकारणी, आणि अशा पद्धतीने धरून यांनी मतदार याद्या रिफ्रेन केल्या. आणि या वेळेला जो वाढीव टक्का दिसतोय, म्हणजे भाजपाला जी काही मतं मिळालेली जी दिसत आहेत ना, तो त्या सगळ्या सिमेंट क्रांतीच्या षडयंत्राचा भाग आहे. अदरवाईज जर हे षडयंत्र झाले नसते, हा रडीचा डाव जर खेळला नसता, तर सर म्हणाले तसंच आहे की मुंबईमधून भाजपा संपली दिसली असती आपल्याला. अशा अनेक कारणं आहेत. एका मताला म्हणजे आता आमच्याच नातेवाईकांचं एक घर आहे, म्हणजे मला माझ्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या वेळा मला विचारलं गेलं, म्हणजे माझ्या आईला विचारलं गेलं, पण जेव्हा त्यांना माहित पडलं बाबा ही वैभव छायाची आई आहे, ते सर्व चुपचाप निघून गेले मागे.
हम्म.
रेट किती एका मताचा? पाच हजार, दहा हजार. बरं देणारे पक्ष किती? आमच्या वॉर्डातून उभे कोण कोण? घड्याळ उभं, तुतारी उभी, कमळ उभा, धनुष्यबाण उभा, मशाल उभी, काँग्रेस उभी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अजून दोन इंडिपेंडंट उभे. आता जर समजा हे सात कॅन्डिडेट पकडले, एका घरामध्ये सहा सहा मतं असतील, दहा मतं असतील, किती पैसा येत असेल, किती पैसा फिरतो. लोकांना विचार पण नाही करावा असं वाटत का की बाबा एका उमेदवाराकडे एवढा पैसा कॅशमध्ये येतो कुठून? जेव्हा देशाचे प्रधानमंत्री ओरडतात की बाबा आपल्याला कॅशलेस इकॉनॉमी करायची आहे, तर हा पैसा येतो कुठून? कोण छापतो एवढा पैसा? कोणाचा पैसा ओरबाडून आणला जातोय? इथे आपण बँकेमध्ये दोन लाख रुपये जर भरायला गेलो तर आपल्याला शंभर चौकशा होतात. आपण रस्त्याने चाललो आणि जर समजा कधी पोलिसांनी हटकलं तेवढे पंचवीस हजार रुपये तुझ्याकडे कुठून आले, एवढं आपल्याला हटकलं जातं. मग एवढे घराघरामध्ये पैसे दिले जातात, पोलीस काय झोपलेले असतात का? पोलिसांनाही माहित असतं ना. म्हणजे हे सगळं मिळून आहे, याला माध्यमांची साथ आहे. आत्ताच्या या निवडणुकीमध्ये जर तुम्ही बघाल, म्हणजे आत्ता दोन तीन दिवसापूर्वी काही गोष्टी घडल्या की जसे दिल्लीचे पत्रकार हिंदीची बाजू घेतात तसे आम्ही मराठी पत्रकार मराठीची बाजू घेतोय. एकदम कॉपी करून त्यांनी ते कॅम्पेन राबवलं. मुंबई तकचे पण पत्रकार, मुंबई तकच्याच पत्रकारांनी ते सगळं केलं.
तुम्हाला गंमत वाटेल, भाजपाने नेमके ते व्हिडिओ धरले आणि बरोबर त्या व्हिडिओचा वापर करून सगळ्या उत्तर भारतीयांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचवले आणि सांगितलं बघा आता इथे तुमचं कोणीच नाही. म्हणजे आपलं जे काम आपण करतोय ते इतरांच्या पोलरायझेशनसाठी कसं उपयोगात येतंय याचं जर भान पत्रकारांना राहत नसेल तर सरांनी जसा आरोप केला की मीडिया पॅकेजेस पोहोचलेले आहेत, त्यांनाही पॅकेज पोहोचलेले आहे की काय, असाही जर आरोप झाला तर मग काय चुकीचं आहे सांगा बरं त्याच्यामध्ये. तर प्रत्येक जण या षडयंत्रात उतरलेला आहे आणि याच्यामध्ये पिसला जातोय तिथला मूळचा माणूस, तिथले लोक, त्यांची जमीन, त्यांचे हक्क, त्यांचं जगणं, त्यांचं राहणं आणि त्यांचं एकूण पर्यावरण हे सगळं बर्बाद होत आहे. या सगळ्यांच्या वाटमारीच्या आणि आमचे आमचे हिस्से आम्हाला द्या या सगळ्या.